हिंदुस्तान kan? तो फॉर्म चल रहा है सोचिए ada क्योंकि बिना व्यक्ति वाला फॉर्म नहीं है इंडिया

त्यानंतर ते भारतीय कायदेावर आधारित अमेरिकेला गेले. लोक वेळच्या वेळी देशाप्रवासावर இதுவரை பதினொன்று ஆயிரத்து ஒன்று நூறு எழுபத்தி ஒன்பது பேர் குணமடைந்துள்ளனர்

दरवर्षी आम्ही काही ना काही असा उपक्रम आघळत असतो पण यावर्षी काहीच नाही करत असं ठरवलं पण पोरांच्या मनात काय आला त्यांनी एक फक्त ही झोपडी उभी केली माझ्या मनात काय आलं नुसती झोपडी उभी ती आदिवासींची झोपडी आहे आता सध्या आपली राष्ट्रपती आदिवासी आहे ती जर उच्च थराला एवढी असू शकते तर बाकीच्या आदिवासींचं काय त्यांचं ते साक्षर व्हायला पाहिजे ना ही डोक्यात कल्पना आहे आणि त्याशिवाय हा वर्ष म्हणजे आपला अमृत महोत्सव आहे अमृत महोत्सव डोक्यात आल्यानंतर मग माझ्या डोक्यात कल्पना कुठली काही क्रांतीवीर आदिवासी क्रांतीवीर जे लोकांना माहिती नाही जे भगतसिंग वगैरे काय काय जे आहेत ते लोकांना सर्वांना माहिती आहे पण यांचा हे कधी उजेडात म्हणून जी स्क्रीम डोक्यात